हाताय पापे निमारिते समजताय तुम्हाशी तुम्ही केला घाताय आम्हाला गुणाता दोषिता.
हो, या ठिकाणी बिभीषण सांगू लागलेला आहे इंद्रजिता, अरे तुझा पिता हा पापी आहे म्हणले. हा राजा रावणानं काय केलेलं आहे, प्रभू रामचंद्राची कांता सीता मातेला बळजबरी हा म्हणले आणलेला आहे आणि तेच पापामुळे म्हणले आणि तुम्हाला याचं कर्मभोग म्हणले भोगू लागलेला आहे, असा बिभीषण म्हणले इंद्रजिताला बोलू लागलेला आहे.
सखा बंधू करियानी हिताय तोची वैरी पै निश्चिताय निज परण जोहिता विताय तो परमाप्ता निज सखा.
हो, या ठिकाणी बिभीषण सांगू लागलेला आहे, अरे मी तुम्हाला चार गोष्टी हिताच्या सांगत होतो, परत आहे परश्रीच्या अभिलाषा धरू नका, परद्रव्याची अभिलाषा धरू नका, त्यावेळेस तुम्ही ऐकलं नाही म्हणले, म्हणून मला प्रभू रामचंद्राला सख करावं लागलं, असा बिभीषण म्हणले इंद्रजिताला बोलू लागलेला आहे.
अहित देहाचे तेज व्याधी जो कापुला आपण बाधी हितारण्याची औषधी जी अति व्याधी छेदका.
हो, या ठिकाणी म्हणले बिभीषण सांगू लागलेला आहे, ज्या माणसाला आपला तपला हित कळत नाही, या माणसाला चांगली गोष्ट सांगून सुद्धा पटत नाही, असा बिभीषण म्हणले इंद्रजिताला बोलू लागलेला आहे.
ते व्याप्त तुम्ही उन्मत्तताय साधारण नियाला ताय केले माझी स्वहिताय शरण रघुनाथा धाडिले.
धाडिले. या ठिकाणी बिभीषण सांगू लागलेला आहे, अरे मी राजा रामाला सांगत होतो, माझा मोठा बंधू आहे, तुम्ही आपले आहे, तुम्ही काय करा, प्रभू रामचंद्राची कांता वापस करा, प्रभू रामचंद्राला देऊन टाका सांगितलं. अरे राजा रावणाला तुम्ही उन्मत्त झाला, तुम्हाला धनाचा अहंकार झाला आणि तुम्ही काय केलं, सर्वजण मिळून म्हणले अरे राजा रावणाला म्हणले माझ्या कमरात लात घालायला लावली, असा म्हणले बिभीषण म्हणले या इंद्रजिताला बोलू लागलेला आहे.
परदार प्रद्रव्ये हरलाई या पापीचे बुडला रावणाय तुम्ही अवघे पापे पूर्णाय पावन मरण निज पापे.
निज पापे. या ठिकाणी म्हणले बिभीषण सांगू लागलेला आहे, हा राजा रावणानं काय केलेला आहे, परत द्रव्ये लोकांचं धन आणूनच म्हणले आपली लंका तयार केलेली आहे, दुसऱ्याच्या स्त्री आणूनच म्हणले या ठिकाणी सर्व काही म्हणले धन लुबाडलेलं आहे, दुसऱ्याच्या ऋषी लोकांच्या म्हणले कुमारी आहेत. असा परधर्म्या आणि अभिलाषी हा राजा रावण आहे म्हणले, असा बिभीषण म्हणले या ठिकाणी इंद्रजिताला सांगू लागला.
बिभीषणाचे निज वचनाय धर्मार्थ रूपाती तीक्ष्णाय तिने इंद्रजित शोभनाय कायापणा बोलता.
काय आपण बोलता या ठिकाणी बिभीषणानं हा म्हणले काय केलं आहे, धर्माच्या चांगल्या गोष्टी सांगत आहेत, पण समोरून हा इंद्रजिताला राग आलेला आहे आणि राग येऊन म्हणले आता इंद्रजित म्हणले काय बोलू लागलेला आहे ते बोला.
त्रिभुवनाची संपत्ती हरुनियाने लंकापती वाट घेसी हातो हाती उल्हास चिंती मानसी.
हो, या ठिकाणी काय झालेलं आहे म्हणले हा बिभीषण राजा सांगू लागलेला आहे इंद्रजिताला, अरे तिन्ही ताळातले सर्व काही धन आणलेलं आहे, सगळी लंका भवनाची सोन्याचा आहे म्हणले, चांदीचे घर आहे, कांचनाचे घर आहे, हे काय कुठून तुझ्या बापाने कष्टाचे केलेले आहेत का रे? लोकांचं धन लुबाडलेलं आहे आणि यांच्यावर लंकेचा राजा झालेला आहे, असा बिभीषण राजा म्हणले या ठिकाणी इंद्रजिताला बोलू लागला.
वाट घेताया पानाय प्रद्रव्य पेहारणाय न मानसिक पाप चरणाय शट संपूर्ण तुयका.
शतसहस्र तू एका या ठिकाणी बिभीषण सांगू लागलेला आहे, अरे तुझ्या बापासारखा इतका नालायक माणूस कोणीच नाही रे, सट नालायक आहे का, लोकांचं धन लुबाडलेलं आहे, आज प्रभुरामचंद्राची कांता तुम्ही पळवून आणलेली आहे, तुम्ही इतके बेकार आहे.